केंद्र शासनाचा भारत पाकिस्तान मॅचला परवानगी दिलेल्या केंद्र सरकारचा, केंद्र शासनाच्या दुटप्पी भूमिकेचा हे आवाज कोणाचा?
भारत माता की जय.
आज या ठिकाणी माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे जे एन डी एचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे केंद्र शासनाचं, त्याच्या दुटप्पी भूमिकेबद्दल जनतेपुढे कशा पद्धतीने हे सरकार फक्त निवडणुका आल्यावर राजकारण करतं आणि सत्तेसाठी आणि केवळ खुर्चीसाठी कशा पद्धतीने लोकांच्या भावनेशी खेळलं जातं, आज ह्या मॅचच्या भारत पाकिस्तान मॅचच्या निमित्ताने दिलेल्या परवानगीने हे समोर आलेलं आहे. पहलगाममध्ये दहशतवादी भ्याड हल्ल्यानंतर जे पाकिस्तान विरुद्ध युद्ध झालं, त्या युद्धाला सर्वच पक्षीय भारतातील विरोधी पक्षांनी पाठिंबा दर्शवला. पाणी आणि रक्त संगम वाहणार नाही अशी पंतप्रधानांची भूमिका होती. आपलं सिंदूर पुसलं गेलं, आपलं कुंकू पुसलं गेलं, ही भावना होती. मग अशा नालायक पाकिस्तानबरोबर आज क्रिकेट खेळणं किंवा त्याला परवानगी देणं हे निषेधार्ह. म्हणून उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंनी आज या भारत पाकिस्तान होणाऱ्या मॅचला विरोध दर्शवत आम्ही आज केंद्र शासनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्रातून शिवसेना शिरूर तालुक्याच्या वतीने सिंदूर, कुंकू, बांगड्या आणि साडी आज या एन डी ए सरकारला आहेर करणार आहोत. म्हणून आम्ही आज इथं जमलोय. या निमित्ताने आमच्या शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी, शिवसेना महिला आघाडीचे आमच्या पूनमताई पोचले असतील, तालुका संघटिका चेतनाताई ढमढरे असतील, त्याच पद्धतीने आमच्या उपजिल्हा संघटिका शैलजाताई दुर्गे असतील, त्याचबरोबर आमच्या तालुक्याचे सल्लागार मधुजी भंडारी, त्याच पद्धतीने उपतालुका प्रमुख कस्तूर होळकर, अमोल हरगुडे, बाळासाहेब दाते, सर्वच पदाधिकारी आज इथं उपस्थित आहे. हा निषेध नोंदवण्यासाठी मी प्रथमतः विनंती करेल की तालुका संघटिका चेतनाताई ढमढरे यांनी आपली भावना इथं व्यक्त कराव्यात. मी माझे भाषण थांबवतो. मी थांबतो.